टाकळीभान येथील बस स्टँडच्या जागेवरच बस स्टॅन्ड बांधण्यात यावे. श्रीराम संघाचे अध्यक्ष सागर भैया बेग यांची उपोषणस्थळी भेट घेऊन केली मागणी.
टाकळीभानमध्ये जे बस स्टँड पाडलेलं आहे ते आहे त्या जागेवर बांधण्यात यावा ही आमची विनंती आहे. कारण बरं का, याच्यामध्ये आहे त्या जागेवर बस स्टँड झालं पाहिजे. आपल्या गावची लोकसंख्या 30,000च्या पुढं झालेली आणि त्यांनी पर्याय यांनी बस स्टँड पाडलेलं, त्या ठिकाणी गाळाचं बांधकाम झालेलं आहे. ते त्वरित त्यांना शेल लागून बस स्टँडचं काम चालू केलं पाहिजे असं अधिकाऱ्याला विनंती आहे.
पर्यायी जागा वगैरे आम्हाला नकोय.
पर्याय जागा आम्हाला नको आहे, आहे त्या ठिकाणी पाहिजे.
आहे त्या ठिकाणी बस स्टँड झालं पाहिजे. पर्यायी जागा नकोय.
कारण टाकळीभानमध्ये ना मुली कॉलेज जाता नाही, त्यांची गैरसोय आहे. त्यांना आहे ना उभा राहायला सुद्धा जागा नाही. पोलीस स्टेशन समोर उभ्या राहतात. इथं आहे ना लोक आहे ना काय करते, तिथं आले का इथं पलीकडून हॉटेल आहे. आणि हे काय गाव याचं बस स्टँड आहे ना 50 फूट होतं आणि त्यांना पोरायला इथं त्यांनी रातोरात 2 दिवसामध्ये गाळे बांधून टाकलेत. या शिवाली आहे ना हे बस स्टँड आहे त्या ठिकाणी झालं पाहिजे 50 फूट. तिथं कॅन्टीन बिंटीन महिलांची सोय झाली पाहिजे. एवढं बोलतो मी माझ्या समोर.
उपोषणकर्त्यांचं म्हणणं पूर्णपणे ऐकून घेतलं. बस स्टँडचा विषय बांधण्याचा ठेकेदाराशी मागच्या हप्त्यातच बोलणं झालेलं आहे. ठेकेदार जुनं काम असूनही काम करण्यास तयार आहे, जुन्या किमतीत आहे. फक्त जागेची अडचण होती, तर त्याविषयी राज्य परिवहन मंडळाच्या मालकीचं बस स्टँड असल्यामुळे आपण राज्य परिवहन मंडळाची एक पत्रव्यवहार करून त्यांच्याकडून जागा निश्चिती करून घेऊ. त्यांच्याकडून त्यांची जागा निश्चिती झाली ते म्हणतील त्या ठिकाणी आपण काम करण्यास तयार आहे.
आणि हे जे गाळे बनले याचा काय बोलणार तुम्ही?
याचं काय करणार?
याबद्दल आपल्या मुंबई ॲक्ट लाईफ प्लॅननुसार जे काही कायदेशीर बाबीत बसेल त्याच्यावर आपण कारवाई करण्यास तयार आहे.
एका रात्रीत हे बनलेले. ते गाळ्यांचं घ्या बरं ते व्हिडिओ हे बनलेले.
चला साहेब इकडे 2 मिनिट तुम्ही.
बघितलं
नाही नाही, पण तुम्ही काय पैसे या ना, तुमच्या आता उद्घाटन झालं पाहिजे फक्त एवढं. नाही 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 नाही, अहो 2 मिनिट या फक्त.
फक्त बघून घ्या, त्यांची इच्छा आहे, बघून घ्या फक्त, फक्त बघून घ्या, काय अडचण नाही.
तुम्ही या फक्त. अहो तुम्ही या फक्त साहेब.
जागेची पाहणी करा,
ए, ते
उद्घाटन.
नाही नाही, तुम्ही पुढे या, मला बोलायचं.
हळू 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 हळू.
अहो, काय जी परवानगी नाही, सगळं त्यांच्याकडे सगळं परवानगी त्यांची जी, त्यांना परवानगीची काही गरज नाही. स्वतःची परवानगी आली झालं तिकडून फोन आला का लगेच त्यांचं काम लगेच चालू होतं.
जुने
कधी?
40-50 वर्ष.
40 वर्ष 40 वर्ष बस स्टँड होतो.
40-45. नोंद आहे ग्रामपंचायत मध्ये भैया बस स्टँडची पूर्ण जुने फोटो बिटो सगळं.
हा, आळेगावचे बस स्टँड आहे ना ते जुने, तेव्हापासून बस स्टँड त्यात याच्यात नाही, तेव्हा त्यांनी रातोरात पाडून त्यांनी हवं असं कुठं केलं आता. आणि एका गायची किंमत 30 लाख रुपये ठेवलेली आहे पहा.
90 लाख रुपयाचे म्हणजे बस स्टँडच्या हो, बस स्टँडच्या बजेटपेक्षा महाग गाडी
बस स्टँडची किमती तुम्हाला एवढे, तुम्हाला 3च लाख रुपये शासनाचे, पण याची गायची एवढी किंमत होऊ राहिली, काय सांगायला पाहिजे.
आहे का नाही? ए बस स्टँडच्या बजेटपेक्षा महाग आहे गाडी.
2.5 गुंठ जागा आहे.
या इकडं, इकडून घ्या. तुम्ही आता तुम्ही या या तुम्ही इकडे.
या या.
भैया झाले असता आमदार तर तेव्हा झाला.
आज या टाकळी भानमध्ये टाकळी भानचे गावकरी काही सदस्य उपोषणाला बसले आहे. उपोषणामधून यांची एकच मागणी आहे का इथं 40-50 पणे एका रात्रीत गायब होऊन इथं गाळे बांधण्यात आले. एका गाळ्याची किंमत 30 लाख रुपये काढण्यात आली. 10 लाख रुपये डिपॉझिट त्यांना मागण्यात येतं लोकांकडून ज्यांना गाळ्या पाहिजे असतात. या गाळ्या बांधण्याला कुठलीही परवानगी घेतली गेली नाही. रात्रीतून बस स्टँड तोडण्यासाठी कुठलीही परवानगी घेतली गेली नाही. पण आज जेव्हा या लोकांनी उपोषण केलं तर अधिकारी काय इथे शासनाचे अधिकारी आलेले आहेत, ते परिवहन मंडळाला पत्र देऊन सांगणार आहे का आम्हाला पर्यायी जागा द्या. तर या अधिकाऱ्यांना सर्वांना आमची मागणी आहे का जिथं जुनं बस स्टँड होतं त्याच ठिकाणी या लोकांना जुनं बस स्टँड बांधून द्या. गावाची लोकसंख्या 30,000च्या आसपास आहे. अशा 30,000 लोकांची मागणी आहे का बस स्टँड जुनं आम्हाला इथं पाहिजे. पण यांच्या म्हणण्याप्रमाणे परिवहन खातं जे काही परवानगी दिली जिथं बांधायची तिथं बांधू, पण ते आम्हाला मान्य नाही. कारण इथलं हे बस स्टँड रातोरात बांधल्यामुळं कॉलेजच्या रात्री कॉलेजच्या ज्या पोरी कॉलेजला जातात त्या पोरींना या शेजारी बारच्या समोर उभं राहावं लागतं, पावसात उन्हात तिथं जाऊन थांबावं लागतं. तर या ज्या ज्या या कार्यामध्ये ज्यांनी ज्यांनी घोटाळे करून हे गाळे बांधले आणि ज्या ज्या शासनाच्या अधिकाऱ्यांनी यांना मदत केली असेल त्या सर्वांवर कारवाई करावा अशी आम्ही शासनाला विनंती करतो.
त्याच्यात सरपंच उपसरपंच आहे.
आणि सरपंच उपसरपंच गावकऱ्यांचं म्हणणं आहे याच्यात त्यांचीच मिलीभगत आहे. या सर्वांवर कायदेशीर कारवाई करून यांची पद्धत रद्द करण्यात यावी. आणि जर हे लवकर झालं नाही, 8 दिवसात यांनी कारवाई केली नाही तर या टाकळी भानमध्ये आम्ही सर्व गावकरी उपोषण करू आणि रस्ता रोको करणार.